धुळे शहरातील महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत 80 फुटी रोड ते Nandi रोडपर्यंत 50 लाख रुपये कामाचे शुभारंभ आमदार फारूख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार फारूख शाह यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की, धुळे शहरातील मूलभूत सुविधा व विकास करण्याचे ध्येय आम्ही घेतले असून शहरातील रस्ते, गटारी व पाण्याचे पाईपलाईन शहराच्या विविध भागात करण्यास आम्ही बांधील आहोत. तसेच शहरातील बेरोजगारी दूर करण्यासाठी MIDC भागात नवीन अधिग्रहण करण्यासाठी शासनाकडे प्रयत्न केले जात आहे. आजपर्यंत शहराच्या विकासासाठी कोणत्याही आमदारांनी जितका निधी मूलभूत सुविधांसाठी आणला नसेल, तितका निधी, त्यापेक्षा शेकडो कोटीचा निधी शहराच्या विकासासाठी आम्ही आणला आहे. शहराच्या विकासासाठी खोट्या वल्गना करण्यापेक्षा प्रत्यक्ष शासनाकडून निधी आणण्याचे काम आम्ही केले आहे. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारूख शाह यांचा मोठ्या प्रमाणात सत्कार केला व आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, सुमारे 50 वर्षापासून असलेल्या या वस्तींना आजपर्यंत रोड न होता, परंतु आमदार फारूख शाह यांच्याकडे निवेदन दिल्याबरोबर फारूख शाह यांनी आमचे काम 6 महिन्यात करून दिले. याबद्दल तिथल्या नागरिकांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात या भागातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आमदार फारूख शाह यांच्या सोबत नगरसेवक युसुफ मुल्ला, नगरसेवक मुख्तार अन्सारी, नगरसेवक नसीर पठाण, नगरसेवक आमिर पठाण, गुफरान पोपटवाले, असलम अन्सारी, जावेद अन्सारी, प्यारेलाल पिंजा, निजाम सय्यद मौलवी, शकील सुलेमान मलिक, सुफी हाजी, जमील खाटीक, आसिफ शाह, जावेद मिर्झा सऊद सरदार, हलीम शमुद्दीन, माजिद पठाण, जैद अन्सारी, जिड्डा पहलवान, सिराज मलिक, छोटू खाटीक, अकबर शेख, युसुफ शेख, वसीम शाह, अरुण भागवत, नाजिम शेख, हसीम अन्सारी, वाजिद मिर्झा, मोहम्मद असलम मलिक, अजीज अन्सारी, जावेद शाह आदी उपस्थित होते.
13 येथे 80 फुटी रस्त्यापासून तर Nandi रोडपर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरण व तसेच गटारीचा कामाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे नगरसेवक मुख्तारभाई बिल्डर तसेच नगरसेवक युसुफभाई मुल्ला व परिसरातील आमचे नेते सुलेमानभाई मलिक, गुफरान भैया पोपटवाले, असलम शेठ व अनेक कार्यकर्त्यांनी माझ्याकडे या कामासाठी मागणी केलेली होती. त्या निमित्ताने मी नगरोत्थान या योजनेतून 50 लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला होता आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे सर्व नगरसेवक, कार्यकर्ते तसेच आमचे अनेक या परिसरातील रहिवासी माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत.